नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुकाने आपलं स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासाचा हवामान अंदाज, परत पावसाचा एक अनुमान, जी पी एस मॉडेल काय सांगतं त्याच्यावरून मी तुम्हाला दाखवत आहे. आज वातावरण पाहायला गेलं, हवेची एक चक्राकार स्थिती जालना, नागपूरच्या नाग जालनाच्या परिसरात, जालना, संभाजीनगर तर ह्या परिसरात दिसले. दुसरं हवामान असं संपूर्ण भारतभर असं दिसत होतं. दक्षिण भागाला थोडंसं कोरडं हवामान, त्यामुळं उष्णता स दक्षिण भागात जास्त प्रकर्षाने जाणवत होतं. उत्तर भागात थोडंसं धुसर असल्यामुळं, ढगाळ हवामान असल्यामुळं थोडंसं कमी प्रमाणात जाणवत होतं. तसेच इकडे इंदोर, जालना, नागपूर, मुंबई, अहमदाबाद, कोरबा ह्या साईडला, हैदराबाद जवळजवळ एक साधारण शृंखला म्हणजे कमी दाबाचा क्षेत्र म्हणजे चक्राकार स्थिती होण्यासारखं असंही तिथं द दाखवत होतं. आता जे मागील जे अपडेट्स देत आहे रोजच्या रोजचे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून पाहू शकताय. का तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के लोक चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे तापमानाचा विचार करायला गेला, ही चार तारखेपर्यंतचा तापमानाचा विचार आहे. तापमानाचा विचार करायला गेला तर मुंबई, इकडं गुजरात आणि संभाजीनगर ह्या परिसरात बऱ्यापैकी तापमान आहे. त्याच्यानंतर संपूर्ण भागात, दक्षिण भागात, महाराष्ट्र, कर्नाटकामध्ये बऱ्यापैकी तापमान दिसत आहे हे चार तारखेपर्यंतचा. आणि इतरत्र केसरी दिसतंय ते थोडंसं कमी आहे आणि पिवळसर त्याच्यापेक्षा कमी आहे आणि पांढरं त्याच्यापेक्षा कमी भागामध्ये असं तापमान दाखवत आहे. रात्रीचा जरी विचार करायला गेलं तर रात्रीचा बऱ्यापैकी म्हणजे जे थंडीत पाहिजे तसं काही तापमान वाटत नाही, थोडंसं कमी जास्त कमी जास्त तापमान असं दिसत आहे. का तर चार तारखेपर्यंत जे पावसाळी वातावरण होणार आहे त्याचाही परिणाम पुढं पुढं दाखवत आहे. एकंदरीत काय हे चार तारखेपर्यंत म्हणजे दहा जानेवारीपर्यंतचा तापमानाचा अंदाज आहे बघा. दहा जानेवारी दहा जानेवारीमध्ये जानेवारीपर्यंत थोडंसं तापमान उत्तर भागातून कमी आहे, मध्य भागात कर्नाटक, महाराष्ट्र, हैदराबाद ह्या साईडला जरा जास्त दाखवतं आहे. आणि ही दोन दोन जानेवारीपर्यंतचं आहे. दोन जानेवारीपर्यंत बऱ्यापैकी तापमान उष्णता वाढलेलं दाखवत आहे. समुद्रातून तापमान भयानक प्रमाणात वाढलेलं दाखवत आहे. तर जी पी एस मॉडेल काय दाखवते पावसासंबंधी विचार त्याचा बघूया.
तर हे जे आहे दोन तारखेचं आहे. दोन तारखेला इकडून कर्नाटक भागातून गोव्याच्या गोवा, कोल्हापूर ह्या साईट साईटमधून पावसाला सुरुवात थोडी थोडी होणार आहे आणि एक चेन्नईजवळ एक साधारण कुठलं कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना पण दिसत आहे. आणि तीन तारखेला, दोन तारखेचा, तीन तारखेचा विचार करायला गेला तर संपूर्ण दक्षिण उत्तर पट्टा भारतात, संपूर्ण दक्षिण उत्तर पट्टा भारतामध्ये कर्नाटक आहे, इकडे महाराष्ट्राचा पूर्व भाग आहे, छत्तीसगड वगैरे आहे, त्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे.
पुढे जाऊन जर कमी दाबाचं क्षेत्र जर बऱ्यापैकी वाढलं, विशाखापट्टणम, चेन्नई ह्या साईडहून जर उत्तर दिशेला सरकलं तर पावसाचं प्रमाण जास्त होईल आणि दक्षिण साईडला सरकलं तर किंवा तिथंच थांबलं गेलं तर पावसाचं प्रमाण बा देशामध्ये कमी जाणवेल, असाही अंदाज सांगता येईल.